वादग्रस्त जागेचा व्यवहार रद्द करायचा आहे तर 42 कोटींची नोटीस का दिली? चंद्रशेखर बावनकुळेंचा आपल्याच महसूल खात्यात सवाल. पुण्यातील वादग्रस्त जमिनीच्या खरेदी व्यवहारावर गैरप्रकाराचे आरोप झाल्यानंतर पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीने तो व्यवहार रद्द केला होता. मात्र कंपनीने बुडवलेले मुद्रांक शुल्क आणि दंड या स्वरूपात 42 कोटी रुपयांची वसुली करण्याचे आदेश मुद्रांक शुल्क विभागाने दिले होते आणि या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुंढवा येथील वादग्रस्त जागेचा व्यवहार रद्द करायचा आहे तर 42 कोटी रुपयांची नोटीस का दिली असा सवाल उपस्थित केला आहे. बावनकुळे यांनी आपल्या खात्यातील अधिकाऱ्यांच्या कृतीवर अविश्वास व्यक्त केल्याने प्रशासनात आणि राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं आहे. मुंढवा येथील वादग्रस्त जागेचा व्यवहार रद्द करायचा आहे, मग 42 कोटींची नोटीस का दिली असा सवाल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थित केलेला असून याबाबत आपण नोंदणी महानिरीक्षकांकडून माहिती घेणार असल्याचं त्यांनी काल बुधवारी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे. दरम्यान त्यांनी या प्रकरणाचा तपास देखील निष्पक्ष होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. व्यवहार रद्द करण्यासाठी भरायच्या रकमेची माहिती खुद्द महसूल मंत्र्यांना नसल्याने आता आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
की मी तपासणार आहे. आज मी तपासलं, आमचे IGR कालपर्यंत सुट्टीवर होते, आज जॉईन झाले आणि त्यांनी सांगितलं की बाबा आपल्याला 300 कोटीच्या व्यवहारावर त्यांनी, मग तो सरकारी मालमत्ता किती विकली असा तो व्यवहार आहे. IGR व्यवहारावर काम करतात. IGRनी जी स्टॅम्प ड्युटी काढली आहे ती 21 कोटी स्टॅम्प ड्युटी काढली आहे मूळ व्यवहार 300 कोटीची रक्कम दाखवल्यामुळं, आणि आता व्यवहार रद्द करण्याकरता रिकन्व्हेन्स करण्याकरता 21 कोटी घ्यावे लागतील, म्हणजे 42 कोटी. त्यामुळे IGRनी आपल्या नियमात नोटीस काढलेली आहे. राहिला प्रश्न सरकारी जमीन परत घ्यायचा, जो काही व्यवहारात जमीन जी आहे प्रश्नाधीन जमीन, ती जमीन आपल्याला व्यवहार रद्द करून वापस घ्यावी लागेल, पण ती सरकारची आहे, त्यामुळे आम्ही केव्हाही सरकारची जमीन आहे, फक्त व्यवहार हा टेक्निकल रद्द करावा लागेल. चुकीचा व्यवहार झालेला आहे, खोटा व्यवहार झाला आहे, सरकारी जागा परस्पर हडपली आहे, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी त्यावर काम करणार आहे आमची समिती. समितीचा रिपोर्ट आल्यावर अंतिम निर्णय करू.
म्हणजे सर, रद्द जरी झाला असला तरी 42 कोटी भरावेच लागतील हे स्पष्ट आहे.
IGRच्या नियमाप्रमाणे हे भरावेच लागतात, कारण मुद्रांक अधिनियम महाराष्ट्र आणि केंद्राचा मुद्रांक कायदा यामध्ये टायटलला अर्थ नाहीये. व्यवहारासाठी जो जातो, व्यवहाराकरता जो त्यांच्याकडे जातो मुद्रांक अधिकाऱ्याकडे, तेव्हा जो अमाऊंट दाखवता आली 300 कोटी, 300 कोटीवर 60% 21 कोटी हे नोंदणीचे, आणि करार रद्द करण्याकरता तेवढाच रक्कम म्हणजे 60%ची जी रक्कम आहे 21 कोटी रिकन्व्हेन्स करण्याकरता तेवढीच रक्कम लागतं. त्यामुळं IGRनी पाठवलेली नोटीस योग्य आहे असं मला IGRनी सांगितलं, कारण मी काल म्हटलं होतं की मी तपासणार आहे.
जी नोटीस काढली ती मला वाटतं मुद्रांक अधिकाऱ्यांनी, खालच्या लोकांनी काढलेली आहे आणि आज आयजीआरनी मी ते चेक केलेलं आहे. त्यामुळं मी कालच्या बोलण्याप्रमाणे मी तपासणार असं म्हटलं, आज मी ते तपासलं आहे. आयजीआरच्या मुद्रांक नियमाप्रमाणे ते बरोबर आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.